ओम गणेशाय नमः. आजचा गणपती बाप्पाचा 9वा दिवस आणि त्यामुळे बाप्पाची आरती झाल्यावर मुलांच्या ज्या स्पर्धा घेतलेल्या होत्या 10 दिवसामध्ये त्याचे त्यांना आज बक्षीस वितरण आहे. तर आपण तो प्रोग्राम पाहूया. कोणाकोणाला बक्षीस मिळाले ते आता आपण पाहणार आहोत.
Senior to nursery to senior KG drawing competition. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे प्रिशा पवार. प्रिशा पवार, जोरदार टाळ्या प्रिशा पवार यांच्यासाठी. पहिलं पारितोषिक प्रिशा पवार कुठे आहेत? प्रिशा पवार खांडेकर साहेब. यानंतर युवांशी परदेसी, युवांशी परदेसी, युवांश परदेसी. NHP शाळेचं आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं. देवदरकर साहेब या ठिकाणी आपण युवांश परदेसी, दिव्यांश परदेसी, तिसरा क्रमांक दिव्यांश परदेशी. मित्रांनो जोरदार टाळ्या. पवार, श्रियान पवार असेल तर फक्त थांबायचं, आपण व्यासपीठावरती न्यायचं, फक्त थांबायचं इथे, इथे येऊन थांबा. सन्मान्य विश्वास साळवी आपण देखील. जोरदार टाळ्या मित्रांनो. पहिला पारितोषिकाचा मानकरी ठरलाय तो श्रेयांश पवार. यानंतर द्वितीय पारितोषिक श्रेयांश सूर्यवंशी. आपण काय करा, सर्व पारितोषिक विजेत्यांसाठी तिसरी ते पाचवीचा गट निहारिकासाठी आपण फक्त थांबायचं इथे. निहारिका बाटेसाठी. यानंतर दुसरं पारितोषिक आपण फक्त तयारीत राहायचं. ऋत्विक ऋतिक मित्रांनो. यानंतर अर्णव दुबे तिसरी ते पाचवी मध्ये तिसऱ्या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय. आहेत का रोहन? रोहन जर नसेल तर त्यांचा कोणीतरी मित्र वगैरे त्यांच्या सोसायटीमध्ये कोणी राहणार असेल, कोणीही चालेल, एकटा एक जण कोणी या. कोण आहे, कुठल्या सोसायटीत आहे? आर्या पाटील दुसऱ्या पारितोषिकाची मानकरी ठरली आहे. आर्या पाटील आपण व्यासपीठावरती यायचं, आपलं पारितोषिक स्वीकारायचं. सानवी ब्रह्मदंडे, सानवी आपण फक्त तयारीत राहायचं, वरती नका येऊ. जोरदार टाळ्या या.
चित्रकला स्पर्धेचे विजेते सर्व झालेले आहेत. सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन विजेत्यांचं. ज्यांना पारितोषिक नाही मिळालं त्यांचं सुद्धा या ठिकाणी कौतुक. यानंतर रुचिका देशमुख, रुचिका देशमुख या ठिकाणी पहिलं पारितोषिक यावेळी समितीचे सचिव तसेच आमचे खजिनदार देवगरकर साहेब, खांडेकर साहेब यांच्या हस्ते दिलं जाणार आहे पारितोषिक आपण स्वीकारायचं. रुचिका देशमुख आहेत का? आकाश शेट्टी, सुखशांती सोसायटी, आपण फक्त तयारीत राहायचं. आकाश शेट्टी आहेत? अक्षरा शेट्टी, हा सॉरी, सुखशांती सोसायटी ना, आप यहाँ पे रुकिए. त्यानंतर तिसरं पारितोषिक आरोही ठाकूर, आरोही ठाकूर आहेत. अक्षरा शेट्टी, त्याच्यानंतर आरोही ठाकूर, तिसरं पारितोषिक आपण घ्यायचं. यानंतर GK competition, ती म्हणजे रिद्धी झाडे. जोरदार टाळ्या रिद्धी झाडे आपल्यासाठी. आपण पहिल्या पारितोषिकाच्या मानकरी ठरल्यात. यावेळी आपण व्यासपीठावरती यायचंय आणि आपले पारितोषिक स्वीकारायचं. रिद्धी झाडे आहेत का? रिद्धी झाडे वरद अशी सोसायटीमधलं नाही येत त्या या ठिकाणी, ठीक आहे, त्यांचं प्राईज द्या मग. दुसरं पारितोषिक आरव, आरव तपस्या सोसायटीमधील आरव आहेत का त्या ठिकाणी? जोरदार आरव प्रजापतीसाठी जोरदार टाळ्या. दुसऱ्या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय तो. यानंतर तिसरं पारितोषिक 25 पैकी 22 प्रश्नाची अचूक उत्तरं. इथे ॲक्च्युली 5 जण आहेत ज्यांनी सगळ्यांनी बरोबर उत्तरं दिली होती, त्या 5 जणांचा आपण सन्मान करणार आहोत. आपण मी ज्यांचे ज्यांचे नाव घेईल लवकरात लवकर यायचं. विराज मोरे शिवनेरी सोसायटी, त्याच्यानंतर शिवांशी, शिवांशी तपस्या सोसायटी, निधी झाडे, निधी झाडे गणेश कृपा सोसायटी, अक्षरा शेट्टी सुखशांती आणि रुचिका देशमुख. एकेकाने यायचंय, मी ज्यांची ज्यांची नावं घेतली, विराज मोरे, शिवांशी, निधी झाडे, अक्षरा शेट्टी आणि रुचिका देशमुख. शिवांशी तपस्या सोसायटीमधला आहे का शिवांशी? शिवांशी तिवारी कोण आहे? या ठिकाणी सन्माननीय तानाजी मोरे मंडळाचे खजिनदार, मी आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचंय. मंडळाचे खजिनदार
माझा फोन पडतोय, मी नाही पडत.
सन्माननीय तानाजी मोरे काका, आपण देखील व्यासपीठावरती आहे.
नाना धुमाळ, आपल्याला देखील विनंती, आपण देखील व्यासपीठावरती यायचं आहे. मंडळाचे कार्याध्यक्ष सन्माननीय संजय सावंत, आपण देखील व्यासपीठावरती आहे. विश्वास साळवी काका, आपण देखील यायचं आहे व्यासपीठावरती. लोखंडे काका, आमच्या मंडळाचे अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक. हँडरायटिंगचं पहिलं पारितोषिक शौर्य फापाळे, मंगलदर्शन सोसायटी. शौर्य फापाळे आहेत का? शौर्य फापाळे आहेत. पहिलं मंगलदर्शनमधलं कोणी असेल तर कृपया त्यांच्या जवळचं किंवा त्यांच्या शेजारचं कोणी असेल तर आपण त्यांचं पारितोषिक घ्यायचं. यानंतर ओम विशाल धमाळ, ओम विशाल धमाळ, सुखशांती सोसायटी. ओम विशाल धुमाळ आहेत का? सुखशांती सोसायटी. त्यानंतर मानसी कुमार. पहिलं दुसरं पारितोषिक, पहिलं पारितोषिक शौर्य पापाळे, दुसरं आहे ओम विशाल धुमाळ आणि तिसरं आहे मानसी कुमार. नाही आहेत. यानंतर तिसरी ते पाचवी हस्ताक्षर स्पर्धा हँडरायटिंगमध्ये अद्विक पाटील. अद्विक पाटील आहेत का? गणेश कृपा सोसायटीमधले अद्विक पाटील. कोणीतरी ओळखीचं आहे का तुमच्या?
अशा प्रकारे सेक्टर 10मधील विविध मुलांना बक्षिसं मिळाले आणि हा बक्षीस वितरणाचा सोहळा संपला.